एखाद्या देशाला परराष्ट्र धोरण नसलं तर त्याचे परिणाम काय होतात हे सध्या भारत आणि अमेरिका यांच्या संबंधावरून बघायला मिळत आहे. भारत आणि अमेरिकेचे संबंध सध्या टॅरिफवरून खूप प्रचंड ताणले गेलेले आहेत आणि या ताणल्या गेलेल्याचा परिणाम सामान्य व्यक्तीवरती कसा होतो आहे हे देखील बघणं तितकंच गरजेचं आहे. अमेरिकेमध्ये व्यापार करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत ज्या H1B visa काढतात, अर्थातच ह्या कंपन्या भारतातला माल, अर्थात शेतकऱ्यांचा माल असेल किंवा कुठल्याही एखाद्या कंपनीचा माल असेल, हा माल अमेरिकेमध्ये नेऊन विकतात, त्यांच्यासाठी हा व्हिसा काढला जातो. या व्हिसाची किंमत वाढून अमेरिकेने थेट 1 लाख डॉलर केलेली आहे, म्हणजे 88 लाख रुपये या व्हिसासाठी आता या कंपन्यांना मोजावे लागणार आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अगोदर जो व्हिसा काढला जात होता 1000 डॉलरमध्ये, तो व्हिसा 3 वर्षासाठी काढला जात होता, पण आता जो 1 लाख डॉलर्स देऊन व्हिसा काढला जातो आहे तो फक्त 1 वर्षासाठी असणार आहे. म्हणजेच दरवर्षी हा व्हिसा आता H1B या लोकांना काढावा लागणार आहे आणि याचा परिणाम त्यांच्या व्यापारावरती होणार आहे. अर्थातच 88 लाख रुपये जर दरवर्षी खर्चायचे असतील तर त्यांच्या व्यापारामध्ये त्यांना किती टक्के त्याच्या किमती वाढवाव्या लागतील हे लक्षात घेण्यासारखं आहे. हे व्यापार करू शकतील की नाही हे सांगता येत नाही. दुसरीकडे भारतातून अमेरिकेला शिक्षण घेण्यासाठी जे विद्यार्थी जात होते त्यांना H1 visa काढावा लागत होता. त्या व्हिसामध्ये देखील आता वाढ केलेली आहे आणि या व्हिसाची किंमत देखील 10,000 डॉलर केलेली आहे. अर्थातच जवळपास 9 लाख रुपये या विद्यार्थ्यांना हा व्हिसा काढण्यासाठी खर्च करावा लागणार आहे. भारतातून परदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी हालाखीच्या परिस्थितीमधून लोक आपले पैसे जोडतात आणि परदेशामध्ये आपल्या मुलांना शिक्षणासाठी पाठवतात. यापूर्वी हा व्हिसा केवळ 100 डॉलरला मिळत होता, आता तोच व्हिसा 10,000 डॉलरला झालेला आहे. याचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे की नेमकं हे का होत आहे आणि हे इतके संबंध का ताणले जात आहेत आणि याचा सरळ सरळ परिणाम आहे तो म्हणजे भारताचं परराष्ट्र धोरण. भारताला परराष्ट्र धोरण आहे का असा जर तुम्ही प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर आहे भारताला परराष्ट्र धोरण नाही. एखाद्या मंत्र्याने किंवा एखाद्या पंतप्रधानाने परराष्ट्र धोरणावरती एखादं स्टेटमेंट करणे, एखाद्या राष्ट्रासोबत असल्या संबंधावरती बोलणे म्हणजे परराष्ट्र धोरण होत नाही. याच्यासाठी एक पॉलिसी तयार करावी लागते आणि ती पॉलिसीच आपल्याकडे तयार नाही. आणि म्हणून सुरुवातीच्या कालखंडामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नेहरूंना एक विनंती केली होती की लवकरात लवकर, जेवढ्या शक्य आहे तेवढ्या लवकर आपल्याला भारताचं परराष्ट्र धोरण निश्चित करावं लागणार आहे. जर आपण परराष्ट्र धोरण निश्चित नाही करू शकलो तर याचे सरळ सरळ परिणाम भविष्यामध्ये आपल्याला भोगावे लागतील आणि तेच आपण बघत आलेलो आहे. आज देखील भारताकडे कुठल्याही प्रकारचं परराष्ट्र धोरण नाही, पण आपली चर्चा मात्र अशी असते की आपल्याला विश्वगुरू व्हायचं आहे. हे विश्वगुरू होण्यासाठी आपल्याकडे अगोदर आपली पॉलिसी तयार असणं गरजेचं आहे. पण विदाऊट पॉलिसी आम्ही एवढ्या कथा सांगत असतो की आपल्याला असं वाटतं की आपण बोललं म्हणजे त्याची पॉलिसी तयार झाली, पण असं होत नाही. आपल्याला जर हे सगळं करायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला एक पॉलिसी तयार करावी लागेल. आणि म्हणून 1952ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या राजीनाम्यामध्ये भारताच्या परराष्ट्र धोरणाचा कारण दिलेलं आहे. ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आपण की भारताला कोणत्याही प्रकारचं परराष्ट्र धोरण नाही. स्वातंत्र्यापूर्वी जे आपल्यासोबत मित्र म्हणून उभे होते ते आता आपले शत्रू म्हणून उभे राहिलेले आहेत आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये भारताला एकही मित्रराष्ट्र नाही. हे लिहिलंय बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्यामध्ये, त्या रेझिग्नेशनमध्ये. पण या गोष्टीकडे आपण मागच्या 75 वर्षामध्ये दुर्लक्ष करत आलेलो आहे. अजूनही भारताला निश्चित अशा प्रकारचं परराष्ट्र धोरण नाही आणि म्हणून याचे परिणाम आपल्याला भोगावे लागत आहेत. लखनौ विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांसमोर भाषण करत असताना देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नेहरूंना एक विनंती केली होती आणि त्यांनी असं सांगितलं होतं की लवकरात लवकर आपल्याला युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशनमध्ये भारताच्या संबंधातली भूमिका मांडावी लागेल आणि भारताच्या जनरल असेंब्लीमध्ये अर्थातच आमसभेमध्ये आणि सुरक्षा परिषदेमध्ये भारताचे प्रश्न तात्काळ आणावे लागतील. भारतातला सुरक्षा परिषदेमध्ये स्थायी सदस्यत्व मिळण्यासाठी भारताने लवकरात लवकर प्रयत्न करणं गरजेचं आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. आणि त्याच अनुषंगाने ते नेहरूंना असं म्हणाले होते की जेवढ्या शक्य आहे तेवढ्या लवकर आपल्याला या सुरक्षा परिषदेमध्ये स्थायी सदस्यत्व मिळवता येतं का हे अगोदर बघा, कारण हे खूप महत्त्वाचं आहे. पण भारताने त्यावेळेस स्वतःसाठी युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनच्या सुरक्षा परिषदेमध्ये सेक्युरिटी काउन्सिलमध्ये स्थायी सदस्यत्व मागितलं नाही, तर त्याने चीनला पाठिंबा दिला. चीनने त्यावेळेस युनोमध्ये स्थायी सदस्यत्व मागितलेलं होतं आणि त्याच्यासाठी त्यांनी अर्ज देखील केलेला होता. या अर्जाला भारताने पाठिंबा दिला आणि चीनला युनोमध्ये स्थायी सदस्यत्व मिळालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं असं होतं की चीनला पाठिंबा देत बसण्यापेक्षा भारताने सरळ सरळ युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनमध्ये आपली भूमिका मांडावी आणि भारताला स्थायी सदस्यत्व मिळवून घ्यावं. हीच गोष्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नेहरूंना अनेक वेळेस सांगितली, पण नेहरूंनी मात्र या गोष्टीकडे सातत्याने दुर्लक्ष केलं. आजही आपण बघतोय की आपण अजूनही युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनमध्ये सुरक्षा परिषदेमध्ये स्थायी सदस्यत्व मागत नाही. आजही आपली ती भूमिका नाही, कारण आपण भारताच्या परराष्ट्र धोरणाकडे लक्षच देत नाही. आपण जे स्थानिक प्रश्न आहेत त्या प्रश्नामध्ये एवढे गुंतून गेलेलो आहे की आपण भारताच्या परराष्ट्र धोरणाकडे लक्ष द्यायला तयार नाही आणि अंतर्गत असलेले प्रश्न देखील आपण व्यवस्थितरित्या सोडवत नाही. आणि त्याच्यामुळे आपली जी शासन व्यवस्था आहे ही शासन व्यवस्था पॉलिसी मेकिंगमध्ये सातत्याने कमी पडत आलेली आहे. ही फक्त आजचीच गोष्ट नाही आहे, तर सुरुवातीपासूनच म्हणजे 26 जानेवारी 1950ला आपण राज्यघटना स्वीकारली, 1952ला आपले जनरल इलेक्शन झाले आणि तेव्हापासून आपण पॉलिसी मेकिंगमध्ये सातत्याने कमी पडतो आहे. आपल्याकडे पॉलिसी तयारच होतात कशाच्या? लाडक्या बहिणीच्या पॉलिसी तयार होतात. असल्या ज्या पॉलिसी आहेत ह्या पॉलिसी तयार करण्यामध्ये आपण प्रचंड वेळ घालवतो आणि याच्यामध्ये आपला प्रचंड पैसा देखील खर्च होतो, पण आपण परराष्ट्र धोरण निश्चित करत नाही. जर आपलं परराष्ट्र धोरण निश्चित असतं तर आज H1B हा व्हिसा काढण्यासाठी जे $1000 लागत होते ते $1 लाख झाले नसते आणि H1B visa काढणाऱ्या लोकांना जवळपास वर्षाला 88 लाख रुपये खर्च करावा लागला नसता. आपली जर पॉलिसी तयार असती तर विद्यार्थ्यांना H1 visa काढण्यासाठी जो $100मध्ये मिळतो त्याच्यासाठी $1000 खर्च करण्याची आवश्यकता नसती. पण हे सगळं आपण बघत आलेलो आहे की आपल्याला हे दिसतंय की $100 ऐवजी आपण $10,000 खर्च करायला लागलेलो आहे. हा सरळ सरळ परिणाम आपल्या परराष्ट्र धोरणाचा आहे. असे अनेक मुद्दे आहेत जे मुद्दे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे आणि भारताचं परराष्ट्र धोरण भविष्यामध्ये आखणं गरजेचं आहे. इतकंच नाही तर अमेरिकेने याच्या पुढे जाऊन भारतातल्या उद्योगाला अडवण्यासाठी आणखीन एक खेळी खेळलेली आहे. ती खेळी म्हणजे अमेरिकेनं भारतासाठी चाबहार बंदर हे पूर्णतः बंद करून टाकलेलं आहे. इराणला अडवण्यासाठी हे बंदर बंद केल्याचं त्यांनी सांगितलं जाते, पण याचा सरळ सरळ परिणाम हा भारतावरती होणार आहे आणि भारताला आता या चाबहार बंदरावरती कुठल्याही प्रकारचा व्यापार करता येणार नाही. त्याच्यामुळं अमेरिकेची जी परिस्थिती सध्या सुरू आहे, अमेरिका ज्या परिस्थितीमधून सामोरे जाते आहे ती परिस्थिती सगळी युद्धजन्य परिस्थिती आहे आणि तशीच परिस्थिती कायम ठेवण्याचा प्रयत्न देखील ते करत आहेत. त्याला संपवण्यासाठी अमेरिकेला देखील प्रयत्न करत नाही, पण त्यांना जगाची महासत्ता व्हायचं आहे, जगभरामध्ये त्यांना युद्ध सदृश्य परिस्थिती निर्माण करायची आहे आणि म्हणूनच त्यांनी भारतावरती देखील टेरिफ लादलेले आहेत आणि चाबहार बंदर देखील बंद केलेला आहे आणि व्हिसामध्ये देखील वाढ केलेली आहे. जर ही परिस्थिती अशीच कायम राहिली तर भारताला प्रचंड मोठं नुकसान देखील होऊ शकतं. आपण सातत्याने कुठल्या तरी स्टेटमेंटची वाट बघतो आणि आपलं सरकार काय निर्णय घेतं याची वाट बघतो, पण आपल्या परराष्ट्र धोरणाच्या या पॉलिसीमध्ये काय लिहिलेलं आहे हे मात्र बघत नाही आणि तशा प्रकारची पॉलिसीज आपण तयार देखील करत नाही. त्याच्यामुळं अमेरिका, इंग्लंड, चीन अशा अनेक राष्ट्रांना जर भविष्यामध्ये आपल्याला सक्षमपणे तोंड द्यायचं असेल तर आपल्याकडे एक पॉलिसी तयार असणं गरजेचं आहे आणि ही पॉलिसी जेवढ्या लवकर आपण तयार करू शकू तेवढ्या लवकर जर झाली तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींना तोंड देता येऊ शकतं. आपल्याला नेमकं भारताच्या या परराष्ट्र धोरणाबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. अमेरिका ज्या परिस्थिती निर्माण करत आहे, जी युद्धजन्य परिस्थिती निर्माण करत आहे, त्या परिस्थितीवरती आपण काय मार्ग काढू शकतो हे देखील सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.